मनमाड चांदवड भागात पावसानं कांद्या पिकाचं मोठं नुकसान केलेलं आहे. अवकाळीनं शेतकऱ्यांचे 2 ते 3 लाख रुपयांचं नुकसान केलेलं आहे. आपण पाहतोय मनमाड चांदवड इथं कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे मनमाडचे प्रतिनिधी संतोष खताळे यांनी.
नाशिकच्या चांदवड येथे आज आपण शिंगवी इथे आलेलो आहे. मागील जवळजवळ 10 ते 11 दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा जो साठवण्यासाठी उन्हाळा कांदा होता त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण मागे बघू शकतो या चित्रामध्ये, या ठिकाणी जवळजवळ 7 ते 8 टनला हा जो कांदा आहे हा साठवून ठेवला होता. मात्र काल जो रात्री सायंकाळच्या सुमार जो पाऊस झाला या पावसाने हा कांदा अक्षरशः पूर्ण पाणी गेल्याने हा कांदा नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचं जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपयाचं नुकसान देखील झाल्याची माहिती मिळत आहे. आणि या पावसाने पूर्ण कांदा हा नुकसान झालेलं आहे. तर आपल्याशी काही शेतकरी इथले पण जाणून घेऊ. काय सांगाल, काल हा पाऊस किती वाजता आला आणि किती नुकसान झालं?
सततच्या अवकाळी पावसामुळे ना कांद्याचं पूर्ण प्रमाणात नुकसान झालं. जो साठवणुकीसाठी कांदा ठेवलेला होता ना, त्यात सर्व प्रमाणात पाणी घुसलं आणि कांदा डायरेक्ट फेकायच्या लायक झाला असा.
किती ट्रॅक्टर होते
जवळपास 6 ते 7 ट्रॅक्टर कांदे होते.
आणि किती रुपयाचं नुकसान झालं?
साधारणतः 1.5 ते 1.75 लाखाचे नुकसान झाले आजच्या बाजारभावाप्रमाणे.
काय सरकारकडे काय अपेक्षा करेल?
सरकारने काहीतरी पंचनामे किंवा काहीतरी केलं पाहिजे यावर.
काय त्यांनी काय फरक पडेल?
म्हणजे जवळपास आता आमचं साधारणतः 4 महिन्याचं पीक आहे, त्यातला खर्च वजा जाता काही शिल्लक काहीच उरणार नाही जर असंच पाऊस चालू राहिला तर. सगळं नुकसानच आहे. म्हणजे जेवढी इन्व्हेस्टमेंट केली ते पण प्रॉफिट काहीच नाही.
लवकरात लवकर पंचनामे करावे शासन.
लवकरात लवकर पंचनामे करावं, काहीतरी फायदा होईल असं शेतकऱ्याच्या दृष्टीने बघावं त्यांनी.
जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, चांदवड, नाशिक.